नॉर्थस्टार हॉस्पिटलकडून तुम्हाला मुख्यमंत्री सहायता निधीबाबत काही महत्त्वाची माहिती देण्यासाठी आलेलो आहे. मुख्यमंत्री सहायता निधीची अभिनव कल संकल्पना या शासनाने म्हणजेच श्री आपले माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे आणि मुख्यमंत्री सहायता निधी कक्षाचे मुख्य अधिकारी श्री मंगेशजी चिवटे यांनी अतिशय सुचारू पद्धतीने राबवली आहे. या मुख्यमंत्री सहायता निधीसाठी आवश्यक असलेली अर्हता म्हणजे यामध्ये गरीब दीनदुबळ्या रुग्णांची सहायता केली जाते, ज्यांचे उत्पन्न किमान एक लाख साठ हजारापेक्षा देखील कमी असते. या योजनेमध्ये लाभान्वित होण्यासाठी या योजनेचे आवेदन मुंबई येथे मंत्रालयात मुख्यमंत्री सहायता कक्ष निधीकडे करायचे असते. यासाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे म्हणजेच आपले आधार कार्ड म्हणजे रुग्णाचे आधार कार्ड, उत्पन्नाचा दाखला तसेच रेशन कार्ड या तीन कागदपत्रांची आवश्यकता असते. आणि ईमेलद्वारे सुद्धा आपण या मा मुख्यमंत्री सहायता कक्षाला कक्षाशी संपर्क साधू शकतो.